ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. बघा, आता आपला विषय काय आहे? संत चरित्र. आणि संत चरित्र काय घ्यायचं आहे का? त्यांनी भक्ती कशी केली? निष्काम. त्यांच्यापाशी काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, सहा विकार. माणसाला दुःख देणारे कोण आहे? ते सहा जण आहेत. आणि त्या सहा जणाच्या कचाट्यामधून माणूस फार दुःखी होतो. आणि मग तो काय म्हणतो? देवाला म्हणतो, मला सुख दे. अरे सुख देवापाशी नाही, सुखाचे गथोडे अन्न देईल तुमच्या हाती. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. सुख नाही, मग सुख कुठं सांगितलेलं आहे गीतेमध्ये? सुख दुःख समे कृत्वा तथा लाभ लाभो पराजय. अरे हिवाळा, उन्हाळा, पावसाळा जसे येतात जातात तसं जीवनात. म्हणून दुःख आलं तर काय करायचं? प्रसादे सर्व दुःखांना हानी रसोपजायते. दुःख आलं प्रसाद, सुख आलं प्रसाद. पण आपण काय करतो? दुःख आलं, सुख आलं का लगेच माझ्यासारखं कोणी नाही, आणि दुःख आलं का रडत बसतो, देवानं वाटोळं केलं. पण संतांनी ते नाही केलं. संतांनी काय केलं? सुखाचा विचार केला नाही आणि दुःखाचा विचार केला नाही, आणि त्यांच्यापाशी सहा विकार नव्हते. आणि म्हणून त्यांचं जे जीवन दर्शन आहे हे आपण घेणं गरजेचं आहे. म्हणून संत चरित्रे. संताने सरिता गेलो तैच्या परी, चंदनाने बोरी व्यापिल्या. मग आता कोण? विठ्ठलपंत. विठ्ठलपंतांची पत्नी कोण? रुक्माबाई. बघा, विठ्ठलपंत तीर्थयात्रेला गेले, काशीला गेले आणि तिथं रामेश्वर भट, तर रामेश्वरापाशी गेल्यानंतर त्यांना काय उपदेश झाला आणि त्यांनी संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर इकडं आळंदीला जेव्हा रामेश्वर आले तेव्हा तिथं बसले होते आणि रुक्माबाई त्यांचं दर्शन घ्यायला गेले. त्यांनी काय आशीर्वाद दिला? अष्टपुत्र सौभाग्यवती. तिनं सांगितलं, महाराज माझ्या नवऱ्यानं संन्यास घेतला आहे आणि तुम्ही आशीर्वाद दिला. नाही म्हणत तो, खोटा नाही म्हणत. बघा, पूर्वी जे निष्काम वृत्तीचे संत होते त्यांच्या वाणीला तप होतं आणि आपल्यापाशी हे सहा विकार असल्यामुळं आपल्या वाणीला तप नाही. बघा, ज्ञानेश्वरांनी मेलेला माणूस जिवंत केला आणि त्याने काय लिहिली? ज्ञानेश्वरी लिहिली.
अजून एक मुलगी होती, मुलीचा मुलगा झाला ज्ञानेश्वरांनीच. आणि मग त्यांनी विठ्ठलपंतांना सांगितलं, आका तू गृहस्थ आश्रम परत स्वीकारावा लागेल. बघा, त्यावेळेला अस्पृश्यता, काही गोष्टीचे बंधनं होते, आज ते राहिले नाही. संन्यास घेतल्यानंतर त्यांनी प्रपंच करायचा नाही आणि त्याने जर प्रपंच केला तर त्याला कोणी स्पर्श करून देत नव्हतं, त्याला वाईतून टाकायचे. आणि विठ्ठलपंताला त्यांनी त्याचा तिरस्कार करू लागले. आणि मग त्यांना 4 मुलं झाले, ज्ञानदेव, सोपान काका, मुक्ताबाई. आणि बघा, संन्यासाचे मुलं म्हणून लोक त्यांच्याकडे वाईट दृष्टीनं बघत होते. आणि मग त्यांना ते बघवाना. आणि मग विठ्ठलपंतांनी आणि रुक्माबाईनं काय केलं, त्यांचा इंद्रायणीमध्ये देहत्याग केला. बघा, मुलांचे दुःख पावत नव्हतं आणि देहत्याग केल्यानंतर खाली मुलं हे पोरके झाले. आणि मग ते जेव्हा आळंदीमध्ये गेले त्यांना कोणी भिक्षा वाढीत नव्हतं, त्यांना जवळ येऊन देत नव्हतं. आणि मग तुम्ही शुद्धीपत्र आणा. आणि मग ते कुठे गेले, पैठणला गेले. आणि पैठणला गेल्यानंतर त्या ब्राह्मणाने सांगितलं, ज्ञानदेवा तुझं नाव काय? म्हणे माझं नाव ज्ञानदेव. मग आमच्या रेड्याचंही ज्ञानदेव आहे म्हणे. पूर्वी काय करायचं, जो रेडा असतो ना त्या रेड्यावरती पखाल घालायची आणि त्या पखालीमधून काय फरलांग 2 फरलांग ते पाणी न्यायची. रेड्याचं काम काय, पाणी वाहायचं. आमच्या रेड्याचंही नाव ज्ञानदेव आहे. मग तुला वेद येतात का? मग म्हण येतो. मग तुम्ही त्या रेड्याच्या मुखी वेद बोलवायला लावतो की लावशील का? बघा, ज्ञानेश्वरांनी त्या रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भ तुझ्याचा हरविला, चांगयाची हारली भ्रांती. असं त्या रेड्याला जेव्हा वेद बघायला लागले आणि ते वेद जेव्हा ऐकले तेव्हा ब्राह्मण चकित झाले. त्यांनी कळलं का बघा, जो खरा असतो, संत असतो, त्याची कसोटी पाहिली जाते. आणि तशी ही संतांची ज्ञानदेवाची कसोटी पाहिली आणि कसोटीला सोन्याची अगोदर कसोटी होती आणि मग सोन्याला किंमत येते, तशी त्याची कसोटी पाहिली आणि मग ज्ञान हे कोणीतरी भगवंताचे अवतार आहे हे त्यांना मान्य केलं.
बघा, नंतर मग आता यांना भेटायला जायचं. चांगदेव योग सामर्थ्याना तो 1400 वर्ष त्यांनी त्याचं आयुष्य होतं. आणि तो ज्या वेळेला योग धारणेला बसायचा त्यावेळेला मेलेले माणसं तिला आणून टाकायची आणि मग तो जेव्हा डोळे उघडील तेव्हा ते सगळे माणसं जिवंत व्हायची. म्हणजे माणसाला जीवन जगायचं असेल तर काय करायला पाहिजे? एकाग्रता आणि योग साधना, योगा. आज आपण काय करतो? आपण या धावपळी जीवनामध्ये योगा करत नाही, ब्रह्मचर्याचं पालन करत नाही. काय खावा, कसं खावा, किती खावा, आपलं कशाचंच बंधन नाही. त्यामुळं आपलं आज काय झालं, आयुष्य कमी झालेले, आजार वाढले. आणि मग तो आता जर ज्ञानदेवाला यांना भेटायला जायचं आहे, यांचं महत्त्व त्याला कळलं. पण जर नमस्कार करावा तर ते माझ्यापेक्षा लहान आहे, आशीर्वाद द्यावा तर ते खूप मोठे आहेत, रेड्यामुखी वेद बोलावला. आणि मग त्यांनी काय केलं, तो वाघावर बसला, हातात सापाचा चाबूक केला आणि तो ज्ञानदेवाला मुक्ताबाई सोपान काका मग त्यांना आळंदीला भेटायला निघाला. आणि मग त्यांना कळलं का हा येतंय चांगदेव. आणि मग ते भिंतीवर बसले होते सकाळची अशा ऊनपाळ्या खात. आणि मग त्यांनी काय केलं, ज्ञानदेवानी त्या जड चालविली जड भिंती, हारली चांग यांची भ्रांती, मोक्षमार्गीचा संगाती ज्ञानोबा माझा. बघा, जेव्हा ती भिंत चालली तेव्हा चांगदेवाची भ्रांती हारली. आणि मग त्या चांगदेवानं काय केलं होतं, पत्र पाठवलं होतं कोरं. मुक्ताबाई काय म्हण, 1400 वर्ष जगला पण अजून कोराच राहिला. आणि मग त्या चांगदेवाला ज्ञानदेवानी उपदेश केला, ती काय चांगदेव पासष्टी आजही आहे. ज्ञानदेवानी गीता, ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अमृत अनुभव आणि हरिपाठ आपल्याकरता दिलेला आहे. पण आज आपले तरुण वर्ग आहे ना, त्याच्या पाहायला वेळ नाही. बघा, तुम्हाला जर पाहायचं ठरलं तर ह्या इंटरनेटमध्ये सगळं येतं आहे मागितल्यावर, पण आपण ते बघत नाही. आपण काय करतो, जे नाही ते बघतो. विनाशकाळी विपरीत बुद्धी. काय जे नको आहे ते बघतो आणि जे आहे ते आपण बघत नाही. आणि आपला काय आहे, अधोगती झाली. आणि मग त्याला उपदेश केला ज्ञानेश्वरांनी. मग नेवाशे येथे एक प्रेत माणूस मेलेला होता आणि मग ज्ञानदेवाने त्याला जिवंत केलं. आणि मग नेवाशे येथे असं भिंतीला पाटण टेकून बनण्याचा खांबाला ज्ञानदेवानी सांगितलं आणि त्यांनी लिहिलं.
म्हणजे मेलेल्या माणसाने ज्ञानेश्वरी लिहिली म्हणजे प्रेतव्रत जो काही करत नाही आणि त्याने जर ज्ञानेश्वरी वाचली तर त्याच्या जीवनाचा विकास होतो. म्हणून एकतरी ओवी अनुभवावी. तर आज आपल्याला त्यांनी लिहिलेले, आता विश्वात्मके देवे तेने वाघयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय ज्ञानेश्वराला आनंद झाला. आता ही ज्ञानेश्वरी सगळ्या लोकांना समजल, पण ती सगळ्या लोकांना समजली नाही. आज लोकांना ज्ञानेश्वरी वाचायलाच वेळ नाही. तर आज ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी पाश्चात्य लोक घेऊन राहिलेत. तर मग आपण हे विचार घ्या. आणि मग ज्ञानेश्वराने मुक्ता एक दिवस ज्ञानेश्वर मुक्ताबाई सोपान काका चाले होते आणि तिथं सोन्याचं कडं होतं. मुक्ता ज्ञानेश्वर निवृत्तीनाथाने त्याच्यावर माती लुटली. मुक्ता म्हण, अरे म्हण तू हे दादा हे कशाला लोटलं म्हण, सोने आणि मृती, सोने आणि माती आम्हा समान, मातीन सोनं आम्हाला सारखंच आहे म्हण. मुक्ताबाईने सांगितलं. किती वर्षाची होती? 7 वर्षाची. आणि ज्या वेळेला या लोकांनी त्रास दिला त्यावेळेला ज्ञानेश्वरांना काय लागत होतं, मुक्ताबाईला मांडे खायचे होते. आणि इसोबा खेचरांनी ते मडकं फोडून टाकलं. निवृत्तीनाथांनी महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, शंकराचा अवतार कोण? निवृत्ती. निवृत्तीनाथांनी असं लवणा राहिला, आत्मज्योती प्रगटवली आणि त्याच्या पाठीवर मांडी बसली आणि इसोबा खेचर बघत होता. मग स्वतःच्या आत्मज्योती प्रकटन करून आणि त्यांनी मांडे भाजले. बघा, मग एक दिवस ते चालले होते कुठं, त्र्यंबकेश्वरला, आणि वाघ पाठीमागं लागला. आणि मग निवृत्तीनाथांनी त्या गोडदीमध्ये लपायला गेला वाघाच्या भीतीनं. तर तिथं कोण होता? गहिनीनाथ तप करीत होता. गोरक्षाने बोध, मच्छिंद्राने बोध गोरक्षाचे केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. निवृत्तीनाथ हा कोणाचा अवतार आहे? शंकराचा अवतार आहे. गहिनीनाथाने त्याला उपदेश केला आणि मग गहिनीनाथांनी कोणाला उपदेश केला? ज्ञानेश्वराला. आणि ज्ञानेश्वरांनी हा वारकरी संप्रदाय तयार केला. त्यावेळेला एकच गुरुना एकच शिष्य करायचा, पण त्यांनी परवानगी घेतली ज्ञानदेवानी ना आज एक गुरु किती लोकांना माळी घालतो. असा हा वारकरी संप्रदायाचा प्रसार कुठून झाला? निवृत्तीनाथापासून. ती निवृत्तीनाथ कुठे? त्र्यंबकेश्वरला आहे.
तर बघा, अशी ही संत चरित्र आहे. आणि आज ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई, ज्ञानदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई, आज हे भजन म्हणत लाखोच्या संख्येनं लोक आळंदी पंढरपूरला जातात आणि आपलं मनोरंजन करतात. तर मनोरंजन करायला जर आपल्या तुमच्या कोट्यवधी जरी संपत्ती असली तरी त्याच्यात सुख समाधान मिळत नाही, पण परमार्थामध्ये सुख समाधान शांती मिळते. तर हे संतांचे विचार घ्या आणि आपल्या जीवनाचा विचार करा. हे जर पटलं असेल क्लिक करा. जय भैरवनाथ महाराज की जय.